लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आजपासून मिळणार, महिला व बाल विकास विभागानं उशीर होण्याचं कारण सांगितलं. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता आठवा हप्ता हा वितरित केला जाणार आहे, परंतु हा आठवा हप्ता कोणकोणत्या लाडक्या बहिणींना जमा होणार आहे, कोणकोणत्या बहिणी याच्यापासून वंचित झालेल्या आहेत, कोणकोणत्या महिलांना याच्यापासून अपात्र करण्यात आलेलं आहे, हे संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. आणि हा हप्ता उशीर देण्यास का झाला याचंसुद्धा कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक मदतीसाठी महायुती सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून दिला जाणार आहे. फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटींच्या चेकवर सही केल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंधरा फेब्रुवारीला दिली होती. अजित पवार यांनी पुढील आठवड्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील असं सांगितलं होतं. मात्र आठवडा उलटूनही गेल्यानंतर देखील महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली नव्हती. यावरून विरोधकांकडून टीका सुरू करण्यात आली. अखेर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आजपासून मिळण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती बाल विकास विभागाकडून देण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना आजपासून पंधराशे रुपये मिळणार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचे पंधराशे रुपये आजपासून मिळणार आहेत. जानेवारी महिन्यात दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले होते. लाडकी बहीण योजनेतील अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू केल्यानंतर साधारणपणे नऊ लाख महिलांची संख्या कमी झाल्याची माहिती होती. त्यामुळे यावेळी जानेवारीच्या तुलनेत कमी महिलांना लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून दिला जाणार असल्याची माहिती महिला व बाल विकास विभागानं दिली आहे. अर्थ खात्याकडून फेब्रुवारी महिन्यासाठी मिळणारी रक्कम महिला व बालकल्याण खात्याला वर्ग करण्यात आली आहे. काही तांत्रिक बाबींमुळे पैसे देण्यास उशीर झाल्याची खात्याची माहिती देखील विभागाकडून देण्यात आली आहे. फेब्रुवारी महिना संपायला चार दिवस बाकी असताना अद्याप हप्त्याची रक्कम जमा होत नसल्याने सरकारवर विरोधकांकडून सरकारकडून टीका केल्या करण्यात येत होती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंधरा फेब्रुवारीला एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपयांच्या चेकवर सही केली असून येत्या आठवड्यात पैसे मिळण्यास सुरुवात होतील असं म्हटलं होतं. त्यामुळं लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा होती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंत सात हप्त्यांचे दहा हजार पाचशे लाडक्या बहिणींना मिळाले आहेत. आता आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळाल्यानंतर महिलांना सरकारकडून लाडक्या बहिणींना मिळालेली रक्कम एकूण बारा हजारपर्यंत असेल. दरम्यान महायुतीनं लाडक्या बहिणींना सत्ता पुन्हा आल्यास एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते कधी पूर्ण होणार याकडे देखील महिलांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या आठव्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत होत्या तो आठवा हप्ता आता आजपासून महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्याचं कारण हे होतं की अर्ज प्रक्रिया जी आहे ते प परत परत पडताळणी पडताळणी चालू केलेली होती आणि त्याच्यामधून खूप साऱ्या बहिणींना वगळण्यात आले, त्यामुळे या हप्त्याला उशीर झाल्याचं इथे स्पष्ट होत आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की याची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर लाडक्या बहिणींना, आपल्या नातेवाईकांना, मैत्रिणींना, सगळ्यांना तुम्ही शेअर करा. धन्यवाद.